Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे FETAL CIRCULATION. आता FETAL CIRCULATION म्हणजे काय, तर त्यालाच मराठीमध्ये असे म्हणतात गर्भरक्त परिभ्रमण, त्यालाच FETAL CIRCULATION असं म्हणतात. तर गर्भरक्त परिभ्रमण हे ANM second year gynaecology मिडवायफरीमध्ये आहे आणि GNM third इयरलासुद्धा मिडवायफरीमध्ये आहे आणि खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. 15 मार्क्ससाठी तुम्हाला पेपरमध्ये विचारण्यात येतं रक्तपरिभ्रमण, FETAL CIRCULATION. तर एकही मुद्दा न सोडता, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आपण जे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत या ठिकाणी आपण तेच घेते, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये लिहिताना खूप सोपं जाईल म्हणून. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशनही सर्वात आधी मिळेल. तर आणि बेल आयकन घंटेलासुद्धा प्रेस करा. तर आपल्या चॅनलला जॉईन व्हा, त्याच्यावर आपण हँडरायटिंग नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे थ्रू पाठवू शकते. तर सुरू करूया व्हिडिओला. गर्भरक्त परिभ्रमण. सर्वप्रथम गर्भरक्त परिभ्रमण हेच आपण पाहणार आहे. इंट्रोडक्शन म्हणजेच प्रस्तावनामध्ये पाहणार. गर्भ आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर त्याच्या शरीरातील रक्ताचे अभिसरण आणि ते आईच्या गर्भाशयात असताना त्याच्या शरीरातील रक्ताचे अभिसरण यामध्ये आता यामध्ये फरक आहे. तर कसा फरक आहे, कारण गर्भाशयात असताना पोषणाचे कार्य, शोषणाचे कार्य, उत्सर्जनाचे कार्य ही सर्व कार्य प्लॅसेंटा करीत असते. आता गर्भाशयाला पोषणाचे, उत्सर्जनाचे कार्य कोण करत असते, तर प्लॅसेंटा. प्लॅसेंटा हे कार्य करीत असल्यामुळे त्या रक्तभिसरणात फरक असतो. आता प्लॅसेंटा हे सर्व कार्य करीत असल्यामुळे त्या रक्तात फरक असतो. तर तो फरक कसा, त्याला आपण जर जरायू गर्भ रक्त परिभ्रमण म्हटले तर जास्त लवकर लक्षात येईल. आता त्यालाच मराठीमध्ये म्हणजे जरायू गर्भ रक्त परिभ्रमण म्हटले तर हे जास्त लवकर लक्षात येईल. तर वार, आता जरायू, वार, प्लॅसेंटा अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्याला नाव आहेत. तर तुम्हाला तुम्ही कुठलाही एक शब्द त्याच्यामध्ये लक्षात ठेवू शकता. तर गर्भाशयात असताना जरायू गर्भरक्त परिभ्रमण करण्यासाठी गर्भाच्या शरीरात काही विशिष्ट संरचना आवश्यक लागतात. तर मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या श्वसनापासून या रचनाची आवश्यकता असते. आता मूल जन्माला आल्यापासून म्हणजे पहिल्या श्वासापासून त्याची आवश्यकता असते. त्यामुळे त्याचे नंतर कशातही रूपांतर होते. या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार. आता बाळ पोटाच्या बाहेर आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रमाणे त्याला गोष्टींना त्याला तोंड द्यावं लागते, त्याला काहीही होऊ शकते. तर या गोष्टी आपण या म्हणजे फिटल सर्क्युलेशनमध्ये पाहणार आहे. तर याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते खालीलप्रमाणे, जसे गर्भाचे रक्त व आईचे रक्त कधीही एकमेकात मिसळत नाही. आता गर्भाचे जे रक्त असते आणि आईचे रक्त हे कधीही एकमेकात मिसळत नाही. नंबर 2, गर्भ रक्ताचे स्वतः तयार करते. आता गर्भ काय करते तर आपले रक्त हे तयार स्वतः तयार करते. बीज फलित झाल्यानंतर 16व्याच्या दिवसापासून भ्रूण म्हणजेच एम्ब्रो थोड्या प्रमाणात स्वतंत्ररित्या फिटल सर्क्युलेशन विकासासाठी सुरुवात करतो. आता भ्रूण जे असते ते म्हणजे 16व्या दिवसापासून काय करते तर एम्ब्रो हे थोड्या थोड्या प्रमाणात स्वतंत्ररित्या फिटल सर्क्युलेशनद्वारे विकासाची सुरुवात करते. फर्टिलायझेशन नंतर 21व्या दिवसापासून, आता ज्यावेळेस फर्टिलायझेशन होतं त्यावेळेस त्याच्या 21व्या दिवसापासून काय होतं तर गर्भाशयाच्या दृष्टीने स्पंदन म्हणजेच हार्टबीट्स सुरू होतात. त्याला काय म्हणतात? स्पंदन. मराठीमध्ये त्याला स्पंदन असे म्हणतात. तर गर्भाशयाच्या सर्वच इंद्रियाची वाढ व विकास व्हायची असते आणि ती परिपूर्ण व्हायची असतात. त्यामुळे गर्भाशयासाठी श्वसन, पोषण, उत्सर्जनाचे, चयापचनाचे, संरक्षणाचे व स्राव निर्मितीचे सर्व कार्य हे प्लासेंटाकडून केली जातात. आता प्लासेंटाकडून कोणती कार्य केली जातात तर गर्भासाठी म्हणजेच आवश्यक असते ते सर्वप्रथम श्वसन, नंतर आहे पोषण. आता गर्भाला वाढण्यासाठी काय लागते तर श्वसन आणि पोषण, नंतर त्याचे उत्सर्जन, चयापचन, संरक्षण हे सर्व या निर्मितीचे सर्व जे कार्य असते ते प्लासेंटा करीत असते. आता याच्यामध्ये कार्यसुद्धा एक म्हणजे फिटल सर्क्युलेशनचे जे कार्य आहेत त्या कार्याचा एक वेगळा मुद्दा होत होता, त्याच्यामुळे आपण जास्त लाँग व्हिडिओ न बनवता याच्यामध्ये त्याचे कार्यसुद्धा घेतलेले आहेत. तर पोषणाचे कार्य म्हणजे फिटल सर्क्युलेशनचे कार्य म्हटल्यानंतर काय तर पहिलं कार्य म्हणजे श्वसन, दुसरं कार्य म्हणजे पोषणाचे कार्य आणि उत्सर्जन, चयापचन, संरक्षण, स्राव निर्मितीचे हे सर्व कार्य कोण करतो? प्लॅसेंटा किंवा जरायू असं त्याला म्हणतात. त्याच्यानंतर आहे आईच्या स्तनातून अन्नरस हे रसकर्षण किंवा ओझम वायूचे देवाणघेवाण व्यतिरिक्त करतात. आता आईचे जे स्तन असतात त्याच्यामधून काय होते तर अन्नरसन हे सराकर्षणाचे म्हणजेच ओस्मॉसिस व स्नायूचे देवाणघेवाण व्यतिरिक्त करतात. त्याच्यामध्ये पुढचा पॉईंट, तर गर्भाच्या शरीरामधील जी अभिसरणाची रचना आहे त्या रचनेत त्याच्या खालील चार रचना पडतात. आता गर्भाच्या शरीरामधील अभिसरणाची रचना पाहणार आहे आपण, तर त्या रचनामध्ये चार रचना पडतात. तर पहिली रचना जी असते ती म्हणजे निलांग संधी म्हणजे डक्स विनोसस, त्यालाच कसं म्हणतात डक्स विनोसस. तर नाळेतील निलेला फुटलेली जी शाखा गर्भाशयाच्या इन्फिरियर व्हेनेकावाला मिळते तिला डक्स विनोकावा असे म्हणतात. आता तुम्ही आपली ही ब्लँक म्हणजेच कलरफुल डायग्राम नसल्यामुळे आपण डायग्राममध्ये एवढं स्पष्ट सांगू शकत नाही. पुस्तकामध्ये ही कलर डायग्राम नाही आहे, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगू शकते याच्यामध्ये. तर निलांग अवस्था म्हणजे डक्स. डक्स कशाला म्हणतात तर जे नाडीतील फुटलेली जी शाखा म्हणजे गर्भाच्या इन्फेरियर वेना कावा म्हणजे लेफ्ट वेंट्रिकलमध्ये मिळलेली तिला डक्स किंवा वेनेकावा असे म्हणतात. Sorry, right ventricle. ही जे राईट वेंट्रिकल असते ते असते ब्लू कलरची म्हणजेच निळ्या कलरची असते, त्यालाच निलांग निलासांदा असे म्हणतात. तर कोरमेन म्हणजेच ओव्हल्स, फोरमेन्स ओव्हल्समध्ये काय असते, गर्भहृदयाच्या उजवी व डावी कर्णिका यांच्यामध्ये असणाऱ्या अंडाकृती छिद्राला कोरमन ओव्हम असे म्हणतात. आता अंडाकृती जी छिद्र असतात, अंडाकृतीचे छिद्र तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता, अंडाकृतीची जी छिद्र असतात त्यालाच कोरमन ओव्हल असे म्हणतात. फोरमन्स त्यालाच काय म्हणतात, फोरमन ओव्हल असे म्हणतात. जी बारीक बारीक त्याच्यामध्ये छिद्र असतात, अंडाकृती आणि ते आजूबाजूला हार्टच्या आजूबाजूला जे बारीक बारीक छिद्र दिसतात त्याचं डायग्राममध्ये व्यवस्थित दिसत नाही, त्यालाच अंडाकृती असे म्हणतात.
उजव्या कर्णिकेत इन्फिरियर वेनेकावा मार्फत आलेले जे मिश्र रक्त असते या मार्गाने ते जाते. आता जे मिश्र रक्त असते इन्फिरियर वेनाकावामध्ये, आता याच्यामध्ये कशा इथे तुम्ही पाहू शकता इन्फिरियर वेनाकावा, त्यालाच रोहिणी चांदी मराठीमध्ये अशी म्हणतात. आता इन्फिरियर वेनाकावामध्ये म्हणजे मिश्र रक्त इथून येतं, इथून येतं, अशा प्रकारचे इथं मिश्र रक्त तयार होतं. तर या मार्गाने ते डाव्या कर्णिकेत जाते. तर ते मिश्र रक्त तिथं येऊन या मार्गाने ते मिश्र रक्त येऊन या मार्गाने ते डावी कर्णिकेत जाते. रोहिणी संधी म्हणजेच रोहिणी संधी डक्ट्स आर्टेरिओसस. आता फुफ्फुस रोहिणी व महारोहिणी यांना जोडणाऱ्या ज्या छोट्या छोट्या शाखा म्हणजे डक्ट्स असतात त्यालाच आर्टेरिओसस असे म्हणतात. आता फुफ्फुसामध्ये जे महारोहिणी आणि यांना जोडणाऱ्या ज्या छोट्या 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 डक्ट्स, ही झाली रोहिणी म्हणजेच रोहिणी आणि सर्वात मोठी महारोहिणी. तर याला जे जोडले जे छोटे छोटे जोडलेले जे सांधे असतात त्याला छोटे छोटे डक्ट्स म्हणजे आर्टिओसेस असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे हायपोगॅस्ट्रिक आर्टरीज. इंटरनल इलायक आर्टरीच्या या शाखेमध्ये असून त्या जेव्हा नाळेतील शिरतात तेव्हा त्यांना नाडरोहिणी असे म्हणतात. आता इंटरनल आर्टरीमध्ये ज्या शाखा शिरतात त्यालाच काय म्हणतात तर नाडरोहिण्या असे त्याला म्हणतात. आता याच्यामध्ये अशुद्ध रक्त म्हणजेच अशुद्ध रचना प्लासेंटाकडे ते शुद्धीकरणासाठी पाठवले जाते. आता जे अशुद्ध रक्त असते ते प्लासेंटाकडे पाठवण्यात जाते आणि प्लासेंटा शुद्धी करून ते प्लासेंटामध्ये रक्ताचे शुद्धीकरण होते. म्हणजेच रसकार्षणद्वारे आईच्या रक्तातून आवश्यक, आता रसकार्षण म्हणजेच आईच्या रक्तातून जे आवश्यक अन्नरस शोषून घेतले जातात त्याचे जे काही नको असलेले उत्सर्जन घटक आईच्या रक्तात सोडले जातात. म्हणजेच बाळाला जे प्लासेंटाला जेवढं आवश्यक असते तेवढंच ते घेते साध्या भाषेमध्ये, आणि ज्याला ते नको असते ते ते आईच्या रक्तामध्ये उत्सर्जित सोडले जाते. त्याच्यानंतर गर्भाकडील कार्बन डायऑक्साईड वायू आईच्या रक्तात सोडले जाते. आता गर्भाकडील जो कार्बन डायऑक्साईड असतो तो आईच्या रक्तामध्ये सोडला जातो. तर अशा पद्धतीने रक्त शुद्ध झालेले रक्त हे नाळीतील निलामार्फत अम्बिलिकल व्हेन्समध्ये गर्भाकडे जाते. तर अशाप्रमाणे ते रक्त जे शुद्धीकरण असते ते अम्बिलिकल व्हेनमधून गर्भाकडे जाते.
गर्भरक्त परिभ्रमणाचा मार्ग. आता गर्भरक्त परिभ्रमणाचा मार्ग. प्लॅसेंटापासून गर्भाकडे निघालेल्या जी नाळेमध्ये एकच अम्बिलिकल वेन असते आणि तिचा 80% ऑक्सिजनयुक्त रक्त, ऑक्सिजन जनरेटर ब्लड असते. आता ज्यामध्ये गर्भाच्या बेंबीमधून, आता गर्भाच्या बेंबीमधून नाडीला अम्बिलिकल वेन आत शिरल्यानंतर यकृताजवळ तिला दोन फाटे फुटतात. आता अम्बिलिकल जी आत शिरते ते त्याला यकृतामध्ये दोन फाटे फुटतात. आता तुम्ही इथं पाहू शकता. तर ते अम्बिलिकल वेन ज्यावेळेस आत जाते ते तिला इथं दोन फाटे फुटतात. तर तिला दोन फाटे असतात. तर एका फाट्यामध्ये यकृताकडे जातो, तर दुसरा फाटा हा गर्भाशयाच्या इन्फेरियर वेनाकावामध्ये मिसळतो. आता एक फाटा जो असतो तो म्हणजेच गर्भाच्या यकृताकडे जातो, गर्भाच्या यकृताकडे जातो आणि दुसरा जो फाटा असतो तो दुसरा फाटा म्हणजेच मोठा मोठा गर्भाशयाच्या इन्फेरियर वेनाकावाला मिसळतो. हा जो पहिला फाटा असतो तो हा गर्भाच्या जे काही यकृत आहे त्याला ते जुडते यकृताला आणि दुसरा फाटा तो असतो तो अम्बिलिकल वेन म्हणजेकडे जातो. त्याला डक्टस विनोसस असे म्हणतात. तर जो दुसरा फाटा गर्भाशयाच्या इन्फेरियरमध्ये वेनाकावाला जातो त्याला तर डक्टस विनोसस असे म्हणतात. तर यातील शुद्ध रक्त इन्फेरियर वेनाकावामधील अशुद्ध रक्तात मिसळून तिचे मिश्र रक्त होते. तर यातील जे काही अशुद्ध रक्त असते ते इन्फेरियर वेनाकावामध्ये अशुद्ध रक्तात मिश्रण होते. मिश्रण रक्त तयार होण्यापूर्वी गर्भाचा जो इन्फेरियर वेनाकावामध्ये रक्तातील जे ऑक्सिजन असते ते ऑक्सिजनचे प्रमाण किती असते तर 65% असते. तर हे मिश्र रक्त गर्भाशयाच्या उजव्या म्हणजे उजव्या कर्णिकेत येते. 75% रक्त फोरामेन व ओव्हलमार्फत हृदयाच्या डाव्या कर्णिकेत येते. डाव्या कर्णिकेतून डाव्या जवनीत येते. तर यालाच एओर्टामार्फत सर्व शरीराला मिश्र रक्ताचा पुरवठा केला जातो. तर ॲओर्टामार्फत 66% ऑक्सिजनयुक्त रक्त डोके, मान, छाती व दोन्ही हाताकडे पाठवले जाते. तर ॲओर्टामार्फत काय होते तर 60% जे काही रक्त असते ते रक्त ऑक्सिजनयुक्त म्हणजे ऑक्सिजनयुक्त ते रक्त डोके, मान, छाती व दोन्ही हाताकडे ते पाठवले जाते.
गर्भाच्या शरीराच्या वरच्या भागातील म्हणजे डोके, मान, दोन्ही हात वगैरेमधील अशुद्ध रक्त सुपेरियर वेनाकावामार्फत उजव्या कर्णिकेत येते. फिटल सर्क्युलेशनची डायग्राम. त्याच्यानंतर उजव्या कर्णिकेमधील 25% मिश्र रक्त जी काही असते ते सुपेरियर वेनाकावामधील रक्तात 30% ऑक्सिजनयुक्त असतो. हे मिश्र रक्त उजव्या जवनीत, आता हे मिश्र रक्त कुठं जाते तर उजव्या जवनीत येते. तर उजव्या जवनीत आल्यानंतर तेथून ते पल्मनरी आर्टरीमार्फत कार्यरत नसलेले, आता पल्मनरी व्हेन्स इथं पाहू शकता तुम्ही, पल्मनरी व्हेन्स इथे जे असतात ते पल्मनरी व्हेन्समधून आर्टरीमार्फत कार्यरत नसलेले जे काही ब्लड असते ते ब्लड फुफ्फुसाकडे जाते. आता बाकीचे सर्व रक्त डक्टस आर्टरिओससमार्फत अँट्रो आर्टरीमध्ये पोट, पाठ, पाय यांना मिश्र रक्ताचा पुरवठा होतो. तर यामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती असते तर 60%. आता या सर्व क्रियेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जे आहे ते 60% असते. गर्भाच्या शरीरातील अशुद्ध रक्त हे हायपोगॅस्ट्रिक आर्टरीजमार्फत प्लॅसेंटाकडे नेले जाते. आता गर्भाच्या शरीरातील जे अशुद्ध रक्त आहे ते कशातून होते तर हायड्रोगॅस्ट्रिक आर्टरीजमार्फत ते प्लॅसेंटाकडे नेले जाते. आता बेंबीमधून जेव्हा या नाळेत येतात, आता बेंबीतून जे ज्यावेळेस नाळेत येतात तेव्हा त्यांना नाळ रोहिण्या अम्बिलिकल आर्टरीज असे म्हणतात. आता बाळाचे जे बेंबीतून आत शिरतात त्यालाच काय म्हणतात तर अम्बिलिकल आर्टरीज असे म्हणतात. आता त्यांच्या जे मार्फत अशुद्ध रक्त प्लासेंटाकडे शुद्धीकरणासाठी आणले जाते. तर या सर्व या प्रमाण म्हणजे जरायू गर्भ रक्त परिभ्रमण सतत चालू असते. आता प्लॅसेंटाचे रक्त परिभ्रमणाची प्रक्रिया ही सतत सतत चालू असते. बाळ जन्मल्याबरोबर रक्त परिभ्रमणामध्ये होणारे बदल. आता बाळ ज्यावेळेस बाहेर येतो तर बाळ जन्मल्याबरोबर जे त्याच्यामध्ये बदल होतात ते बदल पाहणार आहे आपण. Change in the blood circulation of birth.
बाळाच्या जन्मावेळी रक्तपरिभ्रमणात होणारे बदल हे नाळ बांधून कापल्यामुळे होतात आता नाळ ज्यावेळेस बाळ बाहेर आल्यानंतर बाळाचं नाळ हे कापल्यामुळे काय होतात, त्याच्यामध्ये होणारे बदल. तर त्यासाठी आणखी काही गोष्टींनी कारणीभूत असतात. तर बाळाची नाळ ज्यावेळेस कापतात त्यावेळेस त्याच्यामध्ये होणारे बदल, पण त्यांना आणखी काही घटक हे म्हणजे कारणीभूत असतात. तर त्या तिथे होणाऱ्या बदलापासून पाहू. आता आपल्याला जे नाळ कापते तिथून होणारे जे काही बदल असतात त्या बदलापासून आपण याच्यामध्ये पाहणार आहे. तर बाळ जन्माला येतानाच प्लॅसेंटल सर्क्युलेशनमध्ये अडथळा निर्माण होतो. आता बाळ ज्यावेळेस जन्माला येतो त्याच वेळी म्हणजे सर्क्युलेशन, प्लॅसेंटल सर्क्युलेशनमध्ये अडथळा निर्माण होतो. आता अडथळा निर्माण झाल्याने काय होते, तर श्वसन केंद्रात उत्तेजित होते. तर शोषण केंद्र जे असते, बाळाचं शोषण केंद्र जे असते ते उत्तेजित होते. म्हणजेच बाळ जन्माला ज्यावेळेस येतो ते अचानक रडू लागते. जन्माला आल्याबरोबरच बाळ जोरात रडते. आता बाळ जन्माला येताबरोबरच ते रडते, त्यामुळे काय होते तर नाकातोंडातून हवा, आता जे बाळ जोराजोरात रडते त्यावेळेस बाळाच्या नाकातोंडातून हवा हे आत शिरते. आत शिरल्यानंतर आत फुफ्फुसात जाते व फुफ्फुसाचे प्रसरण, फुफ्फुसाचे हे काय होते, प्रसरण होते. प्रसरण पावतात त्याचे हायस्कुलर फील्ड वाढते, त्याची जे हायस्कुलर फील्ड असते ती वाढते. तर कार्यक्षम होऊन रक्तशुद्धीकरणाचे जे कार्य सुरू होते ते म्हणजे डक्ट्स आर्टरिओसिसकडून ते या आर्टरीमध्ये जाणारे रक्त आत पल्मनरी आर्टरीजमध्ये मार्फत फुफ्फुसाकडे शुद्धीकरणासाठी जाऊ लागते. आणि जन्मानंतर 5 मिनिटातच, म्हणजे 5 मिनिटातच डक्ट्स आर्टरिओसिस कार्यात्मक दृष्टी बंद होते. आता जन्माच्या 5 मिनिटाबरोबरच जे आर्टरिओसिस डक्ट्स असते ते कार्यात्मक दृष्टीने बंद होते. तिथं फंक्शनलिस्ट कॉजेस आणि रचनात्मक दृष्टीने म्हणजे अम्बिलिकल कॉर्ड, सॉरी, ॲनाटॉमिकली म्हणजे 1 ते 3 महिन्याची ते बंद असते. तर ॲनाटॉमिकली म्हणजेच 1 ते 3 महिन्याचे जे कार्य असते ते बंद होऊन तिची कार्डियाक लिगामेंटसारख्या उपयोग होतो. आता कार्डियाक लिगामेंटमध्ये याचा उपयोग होतो. जन्मानंतर जर डक्ट्स आर्टरिओसिस बंद झाले नाही, आता जन्मानंतर 5 मिनिटाच्या आत जर आर्टरिओसिस डक्ट्स हे बंद झाले नाही तर त्याला काय तपशील पोकळ्या, तपशील पोकळ्या राहतील व बालकास पेटंट डक्टस आर्टेरिओसस हा जन्मजातच हृदयरोग म्हणजे कंजेनिटल हार्ट डिसीज असे म्हणतात. तर ज्यावेळेस आर्टेरिओसिस जन्मानंतर 5 मिनिटाच्या आत जर बंद जर झाली नाही तर त्यालाच मोठ्या डिझीजना सामोरे जावं लागते, त्यालाच कंजेनिटल हार्ट डिसीज असे म्हणतात. तर फुफ्फुसामध्ये शुद्ध झालेले रक्त 4 पल्मनरी व्हेन्समार्फत डाव्या कर्णिकेत येते. आता फुफ्फुसामध्ये जे शुद्ध रक्त असते ते रक्त चार वेनमध्ये पल्मनरी व्हेनमार्फत डाव्या कर्णिकेत येते. तुम्ही इथं पाहिलं असेल तर पल्मनरी व्हेनमधून ते डाव्या कर्णिकेत येते. व त्याचबरोबर नाळ कापल्यामुळे प्लॅसेंटामधून उजव्या कर्णिकेत तयार रक्त कमी होते. आता नाळ कापल्यामुळे काय होते तर प्लॅसेंटामार्फत जे रक्त पुरते ते कमी होते. यामुळे उजव्या कर्णिकेतील दाब कमी होतो. आता यामुळे काय होते तर उजव्या कर्णिकेतील दाब कमी होतो, डाव्या कर्णिकेतील दाब वाढतो, डाव्या कर्णिकेतील दाब वाढतो. त्यामुळे फोरामेन ओव्हल ही झडप बंद होते. त्यामुळे काय होते, फोरामेन ओव्हल ही झडप बंद होते. त्यामुळे जन्मानंतरचे शुद्ध व अशुद्ध रक्त एकमेकात मिसळत नाही. त्यामुळे काय होते तर फोरामेन ओव्हल बंद झाल्यामुळे जे असते शुद्ध आणि अशुद्ध जे रक्त असते ते एकामेकात मिसळत नाही. त्यालाच फोरामेन ओव्हल जर जन्मानंतरही बंद झाले नाही तर शुद्ध किंवा अशुद्ध रक्त एकमेकात मिसळून बाळाला सायनोसिसचे ॲक्ट्स येतात. आता बाळाला ज्यावेळेस हे बंद होतात त्यावेळेस काय होते, बाळाला सायनोसिसचे अटॅक येतात. तर हा देखील एक जन्मजात हृदयरोग असून त्याला आर्टरीज सेप्टल डिसीज म्हणजे ASD असे म्हणतात. तर आर्टरियल सेप्टल डिझीज त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये काय म्हणतात, ASD असे त्याला म्हणतात. तर नाळ बांधून कापल्यामुळे डक्टस व्हिनोससचे कार्य बंद होऊन तिथे लिव्हर लिगामेंटमध्ये रूपांतर होते. ज्यावेळेस नाळ बांधून कापल्यामुळे काय होते तर तिथं व्हिनोसिसचे कार्य बंद होते. आता व्हिनोसिसचे कार्य बंद झाल्यानंतर काय होते तर लिव्हर लिगामेंटमध्ये रूपांतर होते. त्याचं कशामध्ये रूपांतर होते तर लिव्हर लिगामेंटमध्ये त्याचं रूपांतर होते. तसेच हायपोगॅस्ट्रिक आर्टरीजचा उपयोग ब्लॅडर लिगामेंटसारखा होतो. तर ज्या ठिकाणी ज्यावेळेस हायपोगॅस्ट्रिक हा बंद असतो त्यावेळेस त्याचा उपयोग कुठे होतो तर ब्लॅडर लिगामेंटसारखा होतो. शारीरिक बदलात गर्भगर्भाशयामध्ये असताना, आता गर्भगर्भाशयामध्ये असताना संपूर्ण शरीराला मिश्र रक्ताचा पुरवठा होतो. ज्यावेळेस गर्भगर्भाशयामध्ये असतात त्यावेळेस काय होते तर संपूर्ण गर्भाशयाला तो रक्तपुरवठा करतो. परंतु लिव्हरला मात्र संपूर्ण शुद्ध रक्ताचा पुरवठा होत, संपूर्ण रक्ताचा पुरवठा होतो. परंतु काय होतं, लिव्हरला मात्र संपूर्ण शुद्ध रक्ताचा पुरवठा होत पुरवठा होतो. त्यामुळे लिव्हरमध्ये तांबड्या रक्तपेशी म्हणजे RBC साठा तसेच लोहाची साठा जास्त असतो. तसेच या सर्व क्रियेमुळे काय होते, त्या RBCचा जो साठा असतो तो लोहाची तसेच लोहाचा साठा जास्त वाढतो. RBCचा साठा कमी होतो आणि लोहाचा साठा वाढतो. तसेच बाळ जन्मानंतर नाळ बांधून कापल्यामुळे डक्टस विनोससमार्फत प्लॅसेंटाकडून जो होणारा शुद्ध रक्ताचा पुरवठा असतो तो बंद तर होतो, पण तसेच जन्मानंतर बाळाच्या शारीरिक ब्लड व्हॅल्यू मेंटेन होण्यासाठी जादाच्या तांबड्या, आता जादा म्हणजे जादाच्या जे तांबड्या रक्तपेशी असतात ते रक्तपेशी फुटतात आणि फुटल्यामुळे त्यामधील हिमोग्लोबिनचे विघटन होऊन बिलिरुबिन व बिलिवर्डिनमध्ये रूपांतर होते. बाळाच्या शरीरामधून सर्वाच्या सर्व बिलिरुबिन व बिलिरुबिन एकदम बाहेर पडू न शकल्यामुळे ते काय होते, बाळाच्या शरीरामध्ये साठून राहते. याच कारणामुळे जन्मानंतर 2 ते 4 दिवसात बाळाला फिजिओलॉजिकल जॉन्डिस झालेला दिसून येतो. आता ज्यावेळेस काय होते तर बाळ जन्मानंतर म्हणजे जन्मानंतर बाळाची जी नाळ कापल्यामुळे जे अडथळे निर्माण होतात, म्हणजे डक्टस विनोससमार्फत प्लॅसेंटाकडून होणारा शुद्ध रक्तपुरवठा तो कमी होतो आणि कमी झाल्यामुळे काय होते तर त्या ठिकाणी जन्मानंतर बाळाच्या शरीरातील ब्लड व्हॅल्यू जी असते ते मेंटेन होण्यासाठी काय होते, जादाच्या जे तांबड्या पेशी असतात, तांबड्या रक्तपेशी फुटतात. फुटल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर हिमोग्लोबिनमध्ये होते आणि हिमोग्लोबिनचे विघटन होऊन बिलिरुबिन आणि बिलिवर्डिन, हिमोग्लोबिनचं रूपांतर कसे होते, बिलिरुडिन व बिलिवर्डिन यामध्ये त्याचं रूपांतर होते. आणि याचं रूपांतर झाल्यामुळे बाळाच्या शरीरामधून ते सर्वच्या सर्व बिलिरुबिन व बिलिवर्डिन याच्यामध्ये फरक आहे. बिलिरुबिन आणि बिलिवर्डिन हे एकदम बाहेर पडू लागते आणि हे एकदम बाहेर पडल्यानंतर कुठं जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे काय होते तर बाळाच्या बाहेर पडू शकल्यामुळे ते बाळाच्या शरीरामध्ये साठून राहते, बाळाच्या शरीरामध्ये साठून राहते आणि साठून राहिल्यामुळे काही कारणामुळे त्यांना जन्मांतरच 2 ते 4 दिवस बाळांना फिजिओलॉजिकल जॉन्डिस हा दिसून येतो. तर त्यासाठी बाळांना 2 ते 4 दिवस हे काचामध्ये ठेवण्यात येते जॉन्डिस बरा होईपर्यंत. तर जॉन्डिस झाल्यामुळेही त्यांना फीडिंगसुद्धा करता येते बाळाला, म्हणजे दूध पाजू शकतो आपण त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपले जे काही मराठी मित्र मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. हा क्वेश्चन ANM second इयरला सुद्धा आहे आणि ANM second year आणि GNM third इयरला आहे. 15 मार्क्ससाठी खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, IMP question आहे. तर हे आपलं पहिलं पेज तुम्हाला समजण्यासाठी. हे दुसरं पेज, हे तिसरं पेज, याची तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. चौथं पेज, पाचवं आणि लास्ट 7, जे की हाफ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्हमेंट हवे असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या जे काही आपले मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करत जा, जेणेकरून त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स हे उपलब्ध होतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्याच पुढचं टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय.